अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. देवाची मदत तुला हवी आहे का? होय, ती तुला नक्कीच मिळेल. माझ्या प्रिय बाळा, कोणत्याही क्षणी चमत्कार घडू शकतो. तू तुझ्या इच्छा, अपेक्षा पूर्ण करशील आणि तुला सुखाचे, आनंदाचे दिवस येतील. तुमच्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा पवित्र संदेश मन लावून ऐकत राहा, कारण तुमच्या इच्छा ज्या काही आतापर्यंत पूर्ण झाल्या नाहीत, मग त्यासाठी कोणीही कारण असो, तुमच्या घरातील एखादी व्यक्ती किंवा तुमची आवडती व्यक्ती किंवा तुमच्या संबंधातील एखादी व्यक्ती किंवा तुमच्या मित्रमैत्रिणींपैकी एखादी व्यक्ती जी तुम्हाला त्या कार्यापासून निरंतर लांब ठेवू इच्छिते, प्रत्येक वेळेत त्या कार्यात अडथळा बनून उभे राहतात, त्यामुळे तुम्ही त्या कार्यात यशस्वी झाला नाहीत. असे कार्य देखील आता देवाच्या कृपेने, आशीर्वादाने तुम्ही पूर्णत्वास नेणार आहात, कारण देवाचा आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर होत आहे. देवाची आज्ञा मानून जो कोणी या संदेशाचा स्वीकार करेल त्यावर देवाची कृपा निरंतर राहील. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, ज्या क्षणाला तू माझी प्रार्थना केली आहेस तेव्हा विसरू नकोस की माझी मदत तुला हवी आहे, ती योग्य वेळेवर दिल्या जाणार आहे. तू एकटा नाहीस, तर मी सतत तुझ्यासोबत आहे. तुला माझी मदत हवी आहे ना, म्हणूनच तू या संदेशापर्यंत आला आहेस. माझ्या प्रिय बाळा, मला तुझी मदत करायची आहे. ती वेळ जवळच आली आहे. आता शांत राहा आणि कार्य होताना त्याचा अनुभव करा, कारण आता कार्य पूर्णत्वास जाईल. तुम्हाला मोठे यश मिळणार आहे. तुमच्यासाठी काही संधींचे निर्माण केल्या जात आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, ज्या काही गोष्टींना आजपर्यंत उशीर लागला आहे असे तुमच्या मनात वारंवार येत असताना मी तुमच्यासाठी मोठा चमत्कार घेऊन आलो आहे. आजचा दिवस, आजची रात्र तुमच्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे.
तुम्ही ज्या निर्णयाकडे वळवल्या जाणार आहात त्यासाठी तयार व्हा, सज्ज व्हा, कारण देव तुमच्यासाठी मार्ग मोकळे करतो, तुम्हाला सुखात आनंदात ठेवतो आणि तुमच्या जागी त्या गोष्टी देतो ज्या तुम्हाला हव्या आहेत. अगदी योग्य वेळेवर देव तुमची मदत करणार आहे. देवाची मदत मला हवी आहे असे टाईप करा आणि तुमच्यासाठी हवे असलेले चमत्कार आकर्षित करा, ज्यामुळे तुमचे मन स्थिर आणि आनंदी होईल. जर तुम्ही या आशीर्वादासह सहमत असाल तर आशीर्वाद तुमचाच असेल यावर विश्वास ठेवा, कारण देवाची मदत ही प्रत्येक वेळेला भक्ताजवळ पोहोचवली जाते. त्याचप्रमाणे आजही ती तुमच्यापर्यंत आली आहे. विश्वास ठेवा की देव तुम्हाला मदत करून उंचावतो. देवाचे आशीर्वाद तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवून आणू शकतात. तुमचाही स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच होय देवा, माझा तुमच्यावर संपूर्ण विश्वास आहे. माझी भक्ती खरी आहे. मी तुमच्यावर पूर्ण श्रद्धा आणि विश्वास ठेवतो. विश्वासाशिवाय माझ्याजवळ काहीही नाही. सर्व काही देवा तुम्हीच दिलेले आहे. माझा संपूर्ण विश्वास तुमच्यावर आहे. तुम्ही माझी इच्छा पूर्ण कराल असे टाईप करा.
देव म्हणतात, बाळा, तू माझ्या हृदयात स्थान प्राप्त केले आहेस. आता तुला कुणीही असे पाहणार नाही ज्यामुळे तुला वेदना होतील, त्रास होईल आणि तू दुर्लक्षित केल्या जाशील. बाळा, तुझे जीवन उंचावणार आहे. तुम्ही ज्या गोष्टींची प्रतीक्षा केली आहे आता तेच तुम्हाला मिळणार आहे जे शोधत आहात, कारण तुमचा शोध घेणे मी थांबवतो आणि तुम्हाला आशीर्वादित बाळ घोषित करतो. तुमच्यासाठी सर्व काही आता सामान्य होईल. जे कठीण होते त्या सर्व काही अडचणी निघून दूर जातील आणि तुमच्या वाट्याला खूप मोठ्या प्रमाणात आनंद प्राप्त होईल. विश्वास ठेवा, देवाचे अफाट अनंत कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. तुम्हाला अंधारातूनही मार्ग दिसू लागेल. माझ्या प्रिय बाळा, अपेक्षा पूर्ण होतील आणि तुम्ही अधिक पुढे जाल. मला माहीत आहे की कधीकधी वेळ लागला की तुला निराशा वाटते, तुझा खूप काही ताणतणाव वाढू लागतो, पण त्याकडे दुर्लक्ष कर आणि माझ्या बोलण्यावर लक्ष केंद्रित कर. मी तुझ्या आत्म्याला पवित्र करतो, तुला शक्ती प्रदान करतो आणि तुला तुझ्या जीवनात आनंदित ठेवतो.
देव म्हणतात, तुझ्यासाठी संधी निर्माण केल्या जात आहे. माझ्या बाळा, तुझ्या उपस्थितीत मी तुला ते सर्व काही प्रदान करतो. इथे तुझी उपस्थिती दर्शवण्यासाठी, होय देवा, येणारे आशीर्वाद, येणारी संधी मला हवी आहे असे दर्शव आणि तुझे आशीर्वाद स्वीकार कर. मला माहीत आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा उभारी देण्यासाठी मी आज इथे तुमच्यासोबत उपस्थित आहे. तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद येत आहेत. चमत्कार घडतील. तुम्ही ज्या अपेक्षा करता ते मिळणार आहे. अगदी ते तुमच्या पुढील मार्गात आहे. ते स्वीकारण्यास तयार असाल तर होय म्हणून स्वीकार करण्यासाठी तुमची सहमती दर्शवा आणि ते स्वीकार करा. कारण देवाने पाठवलेले आशीर्वाद, देवाने पाठवलेले चमत्कार स्वीकार करण्यास उशीर लावू नका. हा संदेश संपूर्ण ऐकून घ्या. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची असू शकतात. जर तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष केले तर काही संधी निघून जातील. त्या निघून जाऊ नये म्हणून तुम्ही केलेले प्रयत्न यशस्वी करण्यासाठी हा संपूर्ण संदेश ऐकणे, स्वीकारणे, यातील आशीर्वाद स्वीकारणे हे तुमच्यासाठी कलात्मक आणि आशीर्वाद प्राप्त करण्यासारखे आहे.
स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जात आहे तिथली जागा पवित्र हो, ऐकणारे मन पवित्र हो. स्वामी माऊलीच्या ध्यानात, नामात सतत त्यांचे चित्त आकर्षित हो. स्वामींच्या नामात त्यांचे अधिक आध्यात्मिक प्रवासात अधिक प्रगती हो आणि त्यांच्या सर्व काही इच्छा स्वामी माऊली पूर्ण करोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.
Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. श्री.